मारुती रस्त्यावरील एका दुकान चालकाकडून पोलिसांनी 16,000 रुपये किमतीच्या 8 ई सिगारेट पॅकेट जप्त करण्यात आलेलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने बुधवारी रात्री 8च्या सुमारास ही कारवाई केली. या प्रकरणी लखन चंद्रकांत मंगलानी, वयवर्ष 35, राहणार लोंढे कॉलनी मिरज या संशयित विक्रेत्याचं नाव आहे. सांगलीतील युवकांना नशा बाजाराचा विळखा बसत चाललाय. 2 दिवसांपूर्वीच एका मैदानावर काही जण ई सिगारेट ओढत असल्याचं निदर्शनास आलं होतं. त्या संदर्भात महापालिका प्रशासनाने देखील उद्यानाबाहेर कर्मचाऱ्यांमार्फत लक्ष ठेवण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली होती. दरम्यान मारुती रस्त्यावरील ओम बेल्ट्स अँड नोव्हेल्टी या नावाच्या दुकानात ई सिगारेटची विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी बुधवारी रात्री दुकानात छापा टाकून तपासणी केली आणि यावेळी काउंटर नजीक असलेल्या एका बॉक्समध्ये 8 ई सिगरेटची पॅकेटं मिळून आली आणि या संदर्भात विचारणा केली असता त्याने ई सिगरेट एका वेबसाईटच्या माध्यमातून ऑनलाईन मागवले असल्याचं सांगितलं. सर्व माल पोलिसांनी जप्त केला. संशयित दुकानचालक लखन मंगलानी याच्यावर Prohibition of Electronic Cigarette Act 2019 अन्वये SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या पार्श्वभूमीवर SANGLI आणि मिरज शहरातील पानशॉपची पोलीस पथकांमार्फत तपासणी करण्यात येणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.